हा समोर दिसतोय हा मुख्य गाभारा आहे.
आरती सुरू आहे मंदिरामध्ये.
तर आता हे समोर दिसतायत ना, त्यांना आम्ही इथे कुपन काढले ताटांचे, तर ते कुपन यांना दिले आणि त्या कुपननुसार त्यांनी हे आमचे ताट अरेंज करायला घेतलेले आहेत. थाळीची प्राइस पण खूपच रिझनेबल आहे, 100 रुपये. तर आणि 100 रुपयाच्या मानाने जेवण खूपच छान आहे.
आता आम्ही ओल्ड गोवा चर्चच्या बाहेरून बाहेर हायवे तिथून लोकल बस ज्या असतात ते पकडले फोंड्याला जाण्यासाठी. आणि आता आम्ही इथून निघणार आहोत फोंड्यासाठी. सगळेजण बसमध्ये चढलेत आणि आता आम्ही निघालोय पुढे. तर आता आम्ही ओल्ड गोवा चर्चवरून सिटी बस पकडून फोंड्याला जाणारी मंगेशीला उतरलेलो आहोत. आणि आता आम्ही मंगेशीचे दर्शन घेण्यासाठी जात आहोत. हा रस्ता आहे पुढे, पाहू शकता. अर्धी माणसं आमची पुढे चालतायत, अर्धी मागून येत आहेत. हा तेजू हात दाखवते, सगळे फुल. हा जिजा.
तर आता पाहू शकता हे आजूबाजूला खूप मोठी मोठी अशी झाडं दिसत आहेत आणि सगळीकडे वडाची हा इथे मोठं वडाचं झाड आहे बाजूलाच आणि खूप अशी झाडं लावलेली आहेत. हा सगळा मंदिराचाच परिसर आहे आणि या परिसरामध्ये मंदिराच्या काही इमारती पण आहेत. आणि हा सरळ जो रस्ता जातो हा मंदिराच्याच इथे जातो पायथ्याशी. तर आता आपल्याला ह्या सरळ रस्त्यानेच जायचं आहे चालत चालत मंदिराजवळ. तर नारळाची झाडं तुम्ही पाहू शकता कशी एका लाईनीमध्ये लावलेली आहेत. आणि इथे एक इमारत दिसत आहे, मला वाटतं काहीतरी मंदिराचंच आहे. आणि इथे पण एक आहे, इथे काहीतरी कार्यक्रम सुरू आहे. हे मंगेशी मठ आहे, मंगेरीश मठ आहे हे आणि इथे काहीतरी कार्यक्रम सुरू आहे. तर आता आपण जाऊया मंदिरात.
तर मंगेशी जे मंदिर आहे त्याच्या आम्ही जवळपास पोहोचलेलो आहोत. समोर पाहू शकता हे मंदिर आहे. इथे एक तलाव आहे आणि इथे फुलं विकणारे पण आहेत. 20 रुपये परडी आहे.
माकड बघ वर बसलाय, वांदर आहे माकड नाही तो बघ जाळीवर बाजूला आलं, माहीतच नाही. गेला. हा पापा गेले वरती.
ठीक आहे, माझ्या खिशात.
चप्पल स्टँड आहे, चप्पल काढून घेऊया. इथे पाय धुण्यासाठी आहे. हे मंगेशीचं मंदिर आहे. बाबा पण तिथे पुढे गेले. फॉरेनर्स पण आलेले आहेत. हो, त्याच्यावरून चाल.
हा समोर दिसतोय हा मुख्य गाभारा आहे, पण आता तो बंद आहे कारण आतमध्ये आरती सुरू आहे. तर तो जेव्हा चालू होईल थोड्या वेळाने तर तेव्हा आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया.
पाय भासतील बाळा. यज्ञ मंडप आणि हे ऑफिस आहे देवस्थानाचं. इकडे जायचं आतमध्ये, पण येऊ दे सगळ्यांना. आरती सुरू आहे मंदिरामध्ये, त्याच्यामुळे दर्शन बंद आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता. 50 मिनिटं ही आरती चालणार आहे, त्यामुळे दर्शन बंद ठेवण्यात आलेलं आहे. आम्ही थोडा वेळ थांबणार आहोत तितका वेळ आणि त्यानंतर आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे आत शूट करता येणार नाही. तोपर्यंत मी बाहेरचा परिसर फिरून घेते. चल. रूम्स वगैरे आहे, सोय आहे सगळी राहण्यासाठी, निवासस्थान आहेत. हे पाहू शकता, मोठा आहे अगदी. अगं हे तिरुपतीला पण तर असंच आहे ना, ते पाय नाही भाजत त्याच्यावर, नाही भाजत.
मुख्य मंदिराच्या मागच्या बाजूला हे एक छोटंसं मंदिर आहे. हे समोर सातेरी देवीचं मंदिर आहे. हे सातेरी देवीची समोर आहे ते मूर्ती आहे आणि अजून बाजूला पण आणखी काही देवांची आहेत मूर्त्या. तर आता हे समोर जी दिसते ही सातेरी देवीची मूर्ती आहे. आणि आता इथे या बाजूला डाव्या बाजूला तुम्ही पाहू शकता आणि या ठिकाणी लक्ष्मीनारायण, श्री सूर्यनारायण आणि श्री गरुड असे तीन देवांचं एक छोटंसं मंदिर आहे. इथे समोर मूर्त्या तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे. आणि आणखी एक मंदिर आहे छोटंसं, ते उजव्या बाजूला आहे सातेरी देवीच्या, तर तिथेही आपण जाऊन बघूया. तर
श्री सातेरी आणि श्री वीरभद्र असे दोन मंदिर, दोन देवांचे हे मंदिर आहे.
एंडिंग आसा ना, एंडिंगाच्या वयर स्टेप आसा.
मळकेश्वर हॉल.
आतां अशें वचून न्हू, सीधा अशें येता हांगा पावता. रूम खंय? रूम अशें वयर वयर फर्स्ट फ्लोर वयर अशें आसा ना, दोन स्टेप आसा, स्टेप वयर वता.
मंदिराचा कळस दिसत आहे आपल्याला आणि मंदिराच्या सभोवताली मस्त झाडं लावलेली आहेत. इथे जी रथयात्रा असते त्यासाठी जो रथ वापरला जातो ते सगळं साहित्य इथे ठेवलेलं आहे. त्यांचं गोडाऊन सारखं आहे.
आणि मंदिर परिसर पाहू शकता, खूपच स्वच्छ आहे आणि खूप छान आहे, दिसायला खूप छान वाटते. आणि मंदिराचा रंग फारच उठून दिसतोय. आणि समोर पाहू शकता, जे समोर असं जे गोल असं ते दिसतंय ते दीपमाळ आहे आणि त्याच्या भोवताली बसण्यासाठी पण एक कट्टा केलेला आहे, तर तिथे आपण बसू शकतो. खूप शांत वातावरण आहे.
तुळशी वृंदावन. पुन्हा एक फेरी पूर्ण झालेली आहे, एक प्रदक्षिणा. पाय भाजू नये म्हणून लादीला असं हे व्हाईट कोटिंग केलेलं आहे, त्याच्यावर पाय भाजत नाहीत.
तुमचा बघा बसूया थोडा वेळ. तर आत्ताच आम्ही मंगेशीच्या देवस्थान आहे त्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहोत. सगळेजण अर्धे आहेत, अर्धे येत आहेत अजून मागून. तर आतमध्ये काही शूटला अलाउड नव्हतं म्हणून आतमध्ये काही शूट करता आलं नाही. तर हे जे मंगेशी देवस्थान आहे हे एक शंकराचं स्थान आहे आणि खरं तर आधी हे वेगळ्या ठिकाणी होतं. ज्यावेळेस ते ख्रिस्ती चळवळ चालू होती त्यावेळेस जे या मंदिराचे जे संस्थापक आहेत त्यांनी हे इथे स्थलांतरित केलं. तर तेव्हापासून हे या ठिकाणी आहे आणि फार जुनं आहे आणि खूप सुंदर आहे. तर खूप छान वाटलं, परिसर वगैरे खूप सुंदर आहे इथला. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगेशी देवस्थानाचं दर्शन घेतलेलं आहे.
खूप रिस्ट्रिक्शन आहे, म्हणजे टोपी पण घालून नाही जाऊ शकत, काढून जायची डायरेक्ट सगळं एकदम.
बोला. हा, नियम आहेत मंदिराचे काही. तर लेडीजने पण बॉडी पूर्ण कव्हर केलेली असे कपडे घालायचे आहेत, अंगप्रदर्शन <laughs> नाही झालं पाहिजे आणि डोक्यावर टोपी नको आहे आणि असे काही आहेत. तर त्यामुळे सॉक्स देखील पायामध्ये घालायचे नाही.
सॉक्स घालायचे नाही.
आणि अशा प्रकारचे काही नियम आहेत इथे आणि त्या नियमांचे पालन करून आम्ही इथे देवाचं दर्शन घेतलेलं आहे. तर आता आम्ही इथे मंगेशी देवस्थान आहे त्याचं कॅन्टीन आहे आणि तिथेच आम्ही जेवणासाठी आलेलो आहोत. इथे जेवणाची सोय आहे चांगली.
100 रुपये थाळी.
100 रुपये थाळी याप्रमाणे इथे आहे जेवणाचे रेट आणि थाळी आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे आता जेवणार आहोत.
पहिल्यांदा कुपन घ्यावं लागतं.
जिजा काय खाणार आहे?
काय माहिती
आता आम्ही आता इथे जेवणार आहोत आणि मग पुढच्या दिशेने पुन्हा आमचा प्रवास सुरू करणार आहोत.
पणजी,
आता पुढे आम्हाला पणजीला जायचं आहे, त्याआधी पेटपूजा.
पणजीवरून कलंगूट.
तर आता हे समोर दिसत आहेत ना, त्यांना आम्ही इथे कुपन काढले ताटांचे, तर ते कुपन यांना दिले आणि त्या कुपननुसार त्यांनी हे आमचे ताट अरेंज करायला घेतलेले आहेत. इथे ताटामध्ये ते जेवण वाढून देतात आणि मग ते आपण आपली ताटं उचलून टेबलवर नेऊन आपण स्वतः घेऊन जायचे, सेल्फ सर्व्हिस.
अशा पद्धतीचं आहे. फक्त ते इथे आपल्याला ताटामध्ये जे काही आहे त्यांचं जेवण ते वाढून देतात, थाळी आपल्याला तयार करून देतात आणि मग आपण ती थाळी घेऊन जायची. तर खूपच सिस्टमॅटिक पद्धतीने ते सगळं थाळी अरेंज करतायत. आणि त्या बाजूला एक तुम्हाला एक असं एक छोटासा थोडा दरवाजा दिसत असेल, तिथे आतमध्ये त्यांचं किचन आहे. तर तिथे हे जेवण बनवलं जातं आणि मग इथे काउंटरवर ताटं भरली जातात. आणि थाळीची प्राइस पण खूपच रिझनेबल आहे, 100 रुपये. तर आणि 100 रुपयाच्या मानाने जेवण खूपच छान आहे. म्हणजे डाळ, भात, भाजी, चपाती आणि गोडाचा शिरा, दही आणि त्यानुसार आणि हे आपलं कोकमाचं सार, असं बरेच पदार्थ आहेत. त्याच्यामुळे एका थाळीमध्ये 2 माणसं आरामात जेवतील असं एवढी क्वांटिटी पण आहे. पैसा वसूल थाळी आहे अगदी. त्याच्यामुळे जर तुम्ही कधी मंगेशी देवस्थानाला जर भेट दिलीत तर या ठिकाणी नक्की जेवून जा. जेवणाची टेस्ट पण अप्रतिम आहे. मी आणि माझ्या पप्पांनी एकच ताट घेतलेलं आहे आणि मी दाखवते तुम्हाला काय काय आहे त्याच्यामध्ये.
दही आहे, वरण आहे, भाजी आहे, छोले, शिरा आणि मला नको दादा, आम्ही हाफ घेणार आहोत. बटाट्याची भाजी आहे, लोणचं आहे, चपात्या आहे, पापड, भात आणि हे कोकमाचं सार आहे.
अकरा सांगितलं ना आपण. हा, इथे आईला दे. मम्मी येते, तू बस बा तिकडं.
आता आम्ही जेवणार आहोत, तर या जेवायला.
इथं इथं बस. हे तुझी आणले.
हा ना, त्याला बसू द्या ना इथे मग.
हा, बस बस तू.
हा बस बस, चला स्टार्ट.
हो, मुगाची खिचडी आहे.
पापड नको
पापड नको.
नाही, तुम्हाला म्हणते मी, पापड नको.
ती टेस्ट करा ना पहिले आणि सांगा कसं आहे ते.
हा, कोकम चालेल.
हे तुला दही साखर पाहिजे काय?
कोकम सार आहे. हा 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 ठेवा.
हे घे.
छान, या जेवायला.
तुला रे.
सगळे जेवतायत.
ह्यानी काय होतं? तर तू वर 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 मिळते ते.
जिजा दही जिजा काय खाते?
अरे, माझी बायको ताट कुठं आहे? माझ्या बायको.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.